आज आपण करणार आहे शिळ्या पोळ्याचे churma. हे बघा, मी रात्रीच्या दोन पोळ्या घेतलेल्या आहे. एक चिरलेला कांदा, एक टमाटा आणि अर्धा गाठा लसूण घेतलेला आहे. चला तर आपण सुरू करूया churma करण्यासाठी. पोळ्या बारीक करून घ्यायच्या, बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे त्याचे. हे बघा, मी पोळ्या बारीक करून घेतल्या. हे बारीक तुकडे पोळ्याचे मिक्सरमधून काढून घ्यायचे. हे बघा, पोळ्या मिक्सरमधून बारीक काढून घेतल्या. हे बघा, एकदम बारीक पोळ्या झालेल्या आहे. आता याला फोडणी देऊन घेऊ. दोन उकळे मी तेल टाकलेलं आहे. अर्धा चमच मी मोहरी टाकत आहे. अर्धा चमच मी जिरं टाकत आहे. कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा होऊपर्यंत लसूण कुटून घेऊ. अर्धी वाटी मी शेंगदाणे टाकत आहे. शेंगदाणे चांगले तळून घ्यायचे. कांदा आणि शेंगदाणे आपले तळलेले आहे. त्यात आता आपण लसूण टाकूया. लसूण चांगला तळून घ्यायचा. लसूण चांगला तळलेला आहे. त्यात आता आपण टमाटर टाकूया. टमाटर चांगलं तळून घेऊ. लवकर तळण्यासाठी थोडं मीठ टाकूया. टमाटर चांगलं तळलेलं आहे. त्यात मी पाव चमच मिरची पावडर टाकणार आहे आणि पाव चमच हळद टाकूया. मिरची पावडर आणि हळद चांगली तळून घ्यायची. मिरची पावडर चांगली तळलेली आहे. त्यात आता आपण बारीक केलेला churma टाकूया. चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं. चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकते. थोडंसं कोथिंबीर टाकून घ्यायचं. दोन ते तीन मिनटं वाफेवर होऊ द्यायचं. तर हे बघा, आपला churma झालेला आहे. त्याला आता आपण प्लेटमध्ये घेऊया.